आज 23 जुलै या ठिकाणी काल आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आणि भारतीय जनता पार्टीचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा वाढदिवस आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं आज या ठिकाणी जुन्नर भारतीय जनता पार्टी पूर्व विभाग मंडल यांच्या वतीनं या ठिकाणी राजुरी या ठिकाणी आपण रक्तदान शिबिराचे या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. प्रदेश कार्यकारिणीने या ठिकाणी आदेश दिला होता, त्या पद्धतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक मंडलामध्ये हा कार्यक्रम घेतला जातो आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी आज आपल्याला भेट देण्याच्या निमित्तानं पुणे जिल्हा युवा मोर्चाचे सन्माननीय कार्याध्यक्ष गणेश कवडेभाऊ या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. निश्चित स्वरूपानं रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. रक्तदान दिल्यानं आपलं रक्त तर फ्रेश होतंच, परंतु कुणाचा तरी जीव वाचतो. आणि रक्त ही अशी गोष्ट आहे की ही आर्टिफिशियली कृत्रिमरित्या कधी मशनीमध्ये किंवा काही प्रक्रिया करून तयार केली जात नाही. हे कोणीतरी डोनेट केलं तरच ते रक्त त्या ठिकाणी रुग्णांसाठी उपलब्ध होतं आणि त्या ठिकाणी रुग्णांचा जीव वाचतो. त्यामुळं रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. ही बाब ओळखून आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की माझा वाढदिवस अतिशय साध्या पद्धतीनं आणि सामाजिक उपक्रम घेऊन तुम्ही साजरे करा. कुठल्याही पद्धतीचं बॅनर आणि खर्चिक काम तुम्ही करू नका, तर तुम्ही रक्तदान घ्या. तुम्हाला जर त्याच्यापेक्षा अजून पुढे जाऊन काही वाटलं तर तुम्ही मुख्यमंत्री सहाय्यता निधी जो आहे त्याच्यासाठी तुम्ही डोनेशन द्या की ज्या निधीच्या माध्यमातून गोरगरिबांची हॉस्पिटलची बिलं त्या ठिकाणी शासन पेड करतं, त्यासाठी तुम्ही पैसे जमा करा. असं समाजोपयोगी काम अतिशय वेगळा दृष्टिकोन त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांचा आणि त्यांच्या आदेशानुसार आम्ही कार्यकर्तेसुद्धा या ठिकाणी एकत्र येऊन एक दिलानं हा कार्यक्रम मोठ्या स्वरूपामध्ये आम्ही घेत आहोत. निश्चित स्वरूपानं भारतीय जनता पार्टी जुन्नर तालुक्याच्या वतीनं मग आशाताई बुचके असतील, गणेशभाऊ असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं काम करतोय, याचा निश्चित आम्हा सर्व कार्यकर्त्यांना आनंद आहे. जय श्रीराम, भारत माता की वंदे छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी,
जय श्रीराम, जय, मातरम, जय, जय शिवाजी.